सुरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेज मार्फत मेजर ध्यानचंद डे साजरा. सुरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेज मार्फत दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मेजर ध्यानचंद डे साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य, नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड ज्युनियर कॉलेज यांच्या हस्ते फोटोचे पूजन करण्यात आले. यावेळी नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी व इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी, त्याचबरोबर सर्व स्टाफ, क्रीडा शिक्षक उपस्थित होते. सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविक श्री विनायक जोशी यांनी केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे प्रशांत चव्हाण यांनी मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल सविस्तर माहिती सांगून आपण विद्यार्थिनींनी सुद्धा सातत्याने खेळ खेळा असे मार्गदर्शन केले. सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक यांनी आभार व्यक्त केले. यानंतर नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी व इंग्रजी माध्यमच्या इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची ऑनलाईन क्रीडा क्षेत्राशी निगडीत अशी संगणकाद्वारे ऑनलाईन प्रश्नोत्तर स्पर्धा आयोजित करण्यात आली. त्यातील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकांना संस्थेमार्फत स्पोर्ट्स किट बॅग देण्यात येणार आहे.